मंडळी, कधी कधी वाटतं झाडं बोलत नाही, पण खूप काही सांगतात. एक गळालेलं पान सांगतं, माझ्याकडे अन्न नाही. कोमेजलेलं फूल म्हणतं, सावली नाही, काळजी नाही. मग येतो तो क्षण, आपण त्या झाडाला एक कप चहा पाजतो, फळांची साले देतो, थोडी राख टाकतो आणि पुन्हा झाड हे हसतं फुलतं. आज अशा जादुई उपायांबद्दल आज आपण बोलणार आहोत, जे एफ या अक्षरात दडलेलं आहे. एफ हा एक साधा लेटर नसून पण बागेच्या भाषेतला तो एक भाव आहे. एफ म्हणजे फील, झाडाच्या प्रत्येक पानाशी नातं जोडणं. सो मंडळी, हाय, हॅलो, नमस्कार. मी राजश्री पाटील स्वागत करते आपल्या the simple world या मराठी यूट्यूब गार्डनिंग चॅनलमध्ये. मंडळी, आपली A to Z या अल्फाबेटिकल लेटर्सची जी काही ग्रीन जर्नी स्टार्ट झालेली आहे, सो त्यातील आपला लेटर आहे एफ. आणि अजूनही तुम्ही जर A B C D E या लेटरपर्यंत कुठल्याही व्हिडिओला भेट दिली नसेल तर नक्कीच त्या व्हिडिओना देखील भेट द्या. खूप छान छान असे कन्सेप्ट किंवा क्वेरीज ज्या काही आहेत त्या त्या ठिकाणी सांगण्यात आलेल्या आहेत. सो मंडळी, अधिक वेळ न घालवता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया आणि व्हिडिओला सुरुवात करण्याआधी पटकन व्हिडिओला एक लाईक देखील करून टाका. सो मंडळी, एफ लेटरवरून काय काय हॅक आहे ते अगदी झटकेपट जाणून घेऊया. फ्रूट पील, जे कचरा नव्हे, झाडांसाठी खत आहे. फायर ॲश, ज्याला राख म्हणतो, जी मातीत एनर्जी आणत असते. एफ म्हणजे फास्ट फ्लावरिंग फॉर्म्युला, फुलांचा स्फोट घडवणारा मंत्र. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे फिंगर टेस्ट, मातीशी संवाद करणारा स्पर्श. चला तर मग एफ लेटरचे अनोखे हॅक जाणून घेऊया. Hack number 1, finger test, over वॉटरिंगची सुटका. आजकाल सगळ्यांच्या हातात फोन, पण मात्र एका बोटाच्या क्लिकपेक्षा झाडाच्या बोटभर मातीला जास्त व्हॅल्यू आहे. झाडाला पाणी कमी द्यायचं की जास्त द्यायचं हे समजून घेणं. तुमची तर्जनी मातीमध्ये 1 ते 2 इंचपर्यंत मातीत प्रेस करून ठेवा. त्यानंतर बघा, आता त्यावर थोडं ऑब्झर्वेशन करा. जर माती ओलसर वाटत असेल तर अजून झाडाला पाणी देण्याची गरज आहे. जर माती कोरडी वाटत असेल मग मात्र झाडाला पाणी द्या. सो मंडळी, वरच्यावर कोरडी दिसणारी माती, आतून मात्र मातीमध्ये भरपूर असा पाणी असतं. सो काय होतं की आपण वरून माती कोरडी वाटली ती आपण मातीला म्हणजे झाडाला पाणी देत असतो, पण मात्र हे ओव्हरवॉटरिंग केल्याने काय होत असतं ते अगदी जाणून घेऊया. फर्स्ट थिंग म्हणजे रूट रॉट. ओव्हरवॉटरिंग केल्यामुळे मुळंही कुजतात, पाने पिवळी पडतात, झाडाची ग्रोथ थांबते. आणि जर आपण ओव्हरवॉटरिंग केलं नाही तर मात्र त्याचे काय फायदे आहेत ते देखील जाणून घेऊया. सो मंडळी, माती जर ओलसर आहे की कोरडी हे त्याने लगेच समजत असतं. सो झाडाचं आरोग्य देखील याने टिकून राहत असतं आणि महत्त्वाचं म्हणजेच पाण्याची बचत होत असते.
झाडांना पाणी देण्याआधी आपण कॉमन मिस्टेक कुठल्या करतो ते अगदी थोडक्यात पाहूया. सर्वात पहिली, रोज ठरवून झाडाला पाणी देणे. दुसरी मिस्टेक, फक्त वरची माती पाहून आपण अंदाज घेत असतो. आणि तिसरी मिस्टेक, सिम्पली मोजून वेळ ठेवून झाडाला पाणी देणे. माती सुकायला किती वेळ लागतो हे तर हवामानावर डिपेंड आहे. उन्हात माती लवकर कोरडी होते, पण मात्र पावसाळ्यात उशिराने. सो याआधी झाडाला पाणी देण्याआधी नक्कीच फिंगर टेस्ट करा आणि मगच झाडाला पाणी द्या आणि यातून झाडाची ओव्हर वॉटरिंगची देखील सुटका करा. सो मंडळी, आता वळूया आपला आहे hack number 2, F for fertilizer. So F for fertilizer layer hack, एक असा उपाय जो खतांचं काम दुप्पट करतो आणि झाडांची वाढ तर मात्र भन्नाट होत असते. अनेक जण खत सरळ झाडाच्या मुळांवर किंवा कुंडीत वरून टाकून देत असतात आणि मग काय होतं की झाडं ही त्याने बर्न होत असतात किंवा फर्टिलायझर डायरेक्ट रूट्सपर्यंत मात्र त्याने पोचत नाही. खत हे वरच्या वर सुकून उडून जात असतं किंवा पावसाने पाण्याने वाहून जात असतं. सो हे खत काय होतं, वाया जातं आणि झाडाला योग्य पोषण न मिळाल्यामुळे झाडाची तर ग्रोथ त्याच ठिकाणी थांबत असते. सो फर्टिलायझर लेअर हॅक म्हणजेच काय, खताचा थर योग्य ठिकाणी घालणे. थर देण्याआधी सर्वात आधी थोडी माती स्प्रेड करून घ्या. सेकंड लेअरवर योग्य प्रमाणात फर्टिलायझर घाला. त्यात तुम्ही पोटॅश, वर्मी कंपोस्ट, बोन मिल, बरेच होममेड फर्टिलायझर मी तुमच्याशी वेळोवेळी शेअर केलेले आहेत. फर्टिलायझरमध्ये मी तुमच्याशी सॉलिड फॉर्म फर्टिलायझर असो किंवा लिक्विड फॉर्म फर्टिलायझर असो आणि त्यापैकी वेगवेगळ्या झाडांवर अगदी कढीपत्त्यापासून गुलाब, मोगरा असो, प्रत्येक झाडावर कुठले सीझन वाईज खतं द्यायला हवी हे सुद्धा मी तुमच्याशी शेअर केलेलं आहे. सो मंडळी, फर्टिलायझर लेअर हॅक म्हणजेच काय की खताचा थर हा योग्य ठिकाणी घालणे. फर्स्ट थरला आधी थोडी माती स्प्रेड करायची, सेकंड लेअरवर योग्य प्रमाणात फर्टिलायझर टाकायचं असतं आणि त्यानंतर पुन्हा त्यावर थर्ड लेअर माती टाकून द्यायची. म्हणजेच खत हे मुळांच्या अगदी जवळ पण डायरेक्ट टच न होता हळूहळू झाडांपर्यंत मात्र पोचत असतं आणि व्यवस्थित झाडांपर्यंत पोचल्याने काय होत असतं की झाडाची ग्रोथ देखील व्यवस्थित होत असते आणि त्याने काय होतं की खत देखील व्यवस्थित ॲब्सॉर्ब होत होतं. आता hack number 3, F for fire ash fertilizer. राख ही खत म्हणून वापरायला हवी. फुकटचं पण फायद्याचं खत. आजच घरातील ही जी काही राख आहे ती आपल्या झाडांना मात्र बहरून टाकणार आहे. सो तुम्ही म्हणणार की आता आमच्याकडे तर राख नाही, आम्ही शहरात राहतो. काही हरकत नाही मंडळी, अगदी रोज देवापुढे जी अगरबत्ती लावतात तिची देखील राख तुम्ही झाडाला खत म्हणून वापरू शकतात. विकत तर मिळते पण फुकटही घरात आपली रोज राख तयारच होत असते. सो तुम्ही अगरबत्तीची राखही झाडांना घातली ना ती देखील तेवढीच फायद्याची ठरणार आहे.
सो मंडळी, आपले आजी आजोबांनी राख ही झाडांना खत म्हणून वापरलेलीच आहे. त्यामागे देखील सायन्स होतं, पण आपण झाडांसाठी खत द्यायला केमिकल फर्टिलायझर वापरतो, पण ते महाग असतात, हार्ड असतात आणि त्याने मातीची गुणवत्ता देखील बिघडत असते. पण आपल्याकडे पारंपरिक उपाय आहेत आणि तो म्हणजेच राख. राख म्हणजे लाकडाची किंवा वाळलेली पानं जळाल्यानंतर जो काही उर्वरित पदार्थ राहत असतो त्या राखेमध्ये असतं पोटॅश, जे फुलझाडांना आवश्यक असतं, कॅल्शियम, फॉस्फरस जे रूट्स डेव्हलपमेंट करत असतं आणि pH balance म्हणजे मातीचा त्याने सुधारत असतो. सो माती देखील ही त्याने ॲसिडिक बनत असते. सो एकूण राख हे नॅचरली असं बायो फर्टिलायझर आहे. सो राखेचा वापर कसा करावा या रिगार्डिंगचे देखील बरेच इन डिटेल व्हिडिओ तुम्हाला चॅनलवर मिळून जातील. सो फर्स्ट थिंग, टॉपला म्हणजे टॉप ड्रेसिंग मेथड. कुंडीतवर थोडी राख टाकावी आणि त्यावर मातीचा हलकासा थर द्यावा, त्यानंतर पाणी द्यावे. ही झाली आपली पहिली मेथड. सेकंड मेथड, राख घ्या, गोमूत्र घ्या किंवा कंपोस्ट घ्या. तिन्ही गोष्टी मिसळून त्यापासून लिक्विड फर्टिलायझर जे काही आहे ते तुम्ही तयार करा. 1 चमचा राख, 1 लिटर पाणी आणि त्यामध्ये तुम्ही 1 चमचा गोमूत्र घेऊ शकता. सो यापासून जो काही लिक्विड फर्टिलायझर तयार होणार आहे त्याला तुम्ही व्यवस्थित गाळून घ्या. गाळल्यानंतर तुम्ही त्याला स्प्रे बॉटलमध्ये फिल करून झाडांवर त्याचा स्प्रे करू शकतात. तो आता जाणून घेऊया की राखेचा फायदा काय. मातीतील पोषक तत्व वाढतात. सेकंड म्हणजे झाडांना रोगप्रतिकारक शक्ती मिळते. थर्ड, पानांवर बुरशी कमी होते आणि फोर्थ म्हणजे झाडांची फुलं जास्त वेळ टिकत असतात. सो काळजी कशी घ्यावी? सर्वात पहिली गोष्ट, राख थेट मुळांवर टाकू नका. फार जास्त प्रमाणात राख देखील झाडांना देऊ नका. आठवड्यातून 15 दिवसातून एक वेळा भरपूर आहे. प्लास्टिक किंवा कोळशाची राख ही झाडांसाठी वापरू नका, ती मात्र झाडांसाठी टॉक्सिक असते. सो अशा प्रकारे तुम्ही लिक्विड फॉर्ममध्ये किंवा सॉलिड फॉर्ममध्ये दोन्हीमध्ये राखेचा वापर करू शकता. सो आता वळूया अगदी साधा simple hack number 4. So F for fast rooting formula. मंडळी, आपण बऱ्याच कटिंग आणतो आणि बरेच जण काय करतात की कटिंगला हळद लावायची किंवा ॲलोवेरा जेल लावायचं, कुंडीत लावायचं, त्यानंतर कटिंग थ्रू आपण झाडंही लावत असतो. बऱ्याच वेळेस झाडं जगतात, बऱ्याच वेळेस जगत नाही आणि बरेच मंडळी तर फास्ट रूटिंग हार्मोन म्हणून पावडर मिळत असतं. सो ते पावडरचा देखील बरेच लोक त्याचा वापर करत असतात. पण अगदी घरगुती आपण एक रुटिंग फॉर्म्युला तयार करणार आहोत, अगदी साध्या सोप्या घरगुती गोष्टीतून. सो या ठिकाणी मी काय काय गोष्टी घेतलेल्या आहेत ते अगदी थोडक्यात जाणून घेऊया. मंडळी, कटिंग घेतली पण मुळेच फुटत नाहीत. आज सांगणार आहे एक भन्नाट असा उपाय, फास्ट रूटिंग फॉर्म्युला. झाडांना नैसर्गिकरित्या आणि जलद असे रूट्स फुटण्यासाठी, तेही अगदी घरच्या घरी आणि अगदी सोपं. बाजारातून किंवा बागेतून कटिंग घेतो, पण अनेकदा ती कटिंग तशीच वाळत असते, कोरडी होत असते किंवा कुजून खराब होत असते किंवा त्याला रूट्सच येत नाही. कारण योग्य रुटिंग, योग्य जे काही एन्व्हायरमेंट असतं ते नसतं. सो केमिकल रुटिंग पावडर हे महाग असल्याने ते तर माझ्याकडे देखील नाही आहे. सो प्रत्येक झाडाला ते अप्लाय करणं किंवा ते रुटिंग हार्मोन पावडर जे आहे ते देखील अप्लाय होत असतंच असं नाही. त्यावर अगदी homemade naturally liquid best option आहे. यासाठी आपण अगदी 3 इंग्रेडियंट्सचा यूज करणार आहोत. सो सर्वात प्रथम या ठिकाणी मी 1 चमचा दही घेतलेला आहे. त्यामध्ये 1 चमचा मी या ठिकाणी कोरफड घेणार आहे आणि थोडंसं पाणी. मंडळी, प्रत्येक हा जो लिक्विड फॉर्म्युला आहे यासाठी कोरफड हे फंगल प्रोटेक्शन प्लस व्हायटॅमिन्स असतात. सो ते त्याचं काम करत असतं. दही जे काही नॅचरल बॅक्टेरिया असतात ते दह्यामध्ये असतात आणि पाणी हे एक वाहक असतं. सो हे सर्व एकत्र करून घेतलं आणि तयार झालं आपलं घरगुती रुटिंग जेल ऑर सोल्युशन. हे सोल्युशन गाळून तुम्ही बाटलीमध्ये स्टोअर करू शकतात, पण मात्र याचा वापर आपल्याला फक्त 5 दिवस करता येणार आहे. सो या ठिकाणी मी 2 ते 3 कटिंग घेतलेल्या आहेत आणि हे सोल्युशन मी लगेचच्या लगेच तयार करून वापरूनही घेत असते. मी त्याचं स्टोअर करत नसते. सो how to use, कटिंगच्या तळाशी 1 ते 2 इंच हे लिक्विड तुम्ही लावू शकतात. त्यानंतर डायरेक्ट तुम्ही त्याला मातीत लावू शकतात किंवा डायरेक्ट 1 ते 2 तासासाठी या लिक्विडमध्ये जी काही तुमची कटिंग आहे ती तुम्ही तिला अशा प्रकारे डीप करून ठेवू शकता. नंतर ही कटिंग तुम्ही कुंडीत लावू शकतात. वाढीचं प्रमाण काय असतं? कोरफडमुळे फंगल प्रॉब्लेम टळत असतो. दही हे रूट स्टिम्युलेशनसाठी अतिशय उपयुक्त आहे आणि पाणी घटकांचा प्रवाह हा सुरू ठेवत असतो. सो मंडळी, या ठिकाणी रेडी आहे आपलं जे काही रुटीन फॉर्म्युला आहे तो. सो अगदी घरगुती घटक आणि आपली झाडं देखील तयार आहेत फुलायला. सो तुम्ही कोणत्या रुटीन फॉर्म्युलाचा वापर करणार आहात ते देखील मला कमेंट सेक्शनमध्ये लिहायला मात्र विसरू नका. सो मंडळी, एफ लेटर म्हणजे finger test, fire ash, fast rooting formula किंवा फर्टिलायझर लेअर नाही, तर एफ म्हणजे फील, आपल्या झाडांशी जोडलेली आपली भावना. प्रत्येक बिया, प्रत्येक फांदी, प्रत्येक पानं हेच तर सांगत असतात की जर आपलं लक्ष, वेळ आणि प्रेम जर त्यांना दिलं तर मात्र निसर्ग आपल्याला दुपटीने परत देत असतो. आजचा हा हॅक उपयोगात आणा आणि आपल्या बागेचा एफ लेटर हा फ्लरिश करा. तुम्हाला सर्वात जास्त आवडलेला एफ हॅक कोणता आहे खाली कमेंट करून नक्कीच सांगा. आणि हो मंडळी, अजूनही जर सबस्क्राईब केलं नसेल तर मात्र पटकन सबस्क्राईब बटन प्रेस करून त्यासमोरील बेल आयकॉन प्रेस करून ऑल्सो ऑप्शन सिलेक्ट करा, जेणेकरून येणाऱ्या लॉंग आणि शॉर्ट तुम्हाला दोन्ही व्हिडिओ पाहता येतील. कारण पुढचं लेटर आपलं आहे जी, जे घेऊन येणार आहे एक ग्रीन ग्रोथ. हा व्हिडिओ तुमच्या बागप्रेमी मित्रांना देखील शेअर करा, कारण हिरव्या गोष्टी वाटल्या की समाधान हे वाढत असतं. चला तर मग पुढच्या जीपर्यंत आपल्या बागेला फुलवूया रोज थोडं थोडं. आणि हो मंडळी, अजूनही तुम्ही ए पासून तर ई लेटरपर्यंतच्या जे काही आपले एपिसोड आहेत किंवा व्हिडिओ पाहिले नसेल तर ते देखील नक्की चेकआउट करा. सो भेटूया पुन्हा एका नवीन आणि माहितीपूर्वक व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मात्र तुमची आणि तुमच्या झाडांची देखील काळजी घ्या. So take care and bye friend, happy gardening.